नमस्कार, जय हिंद, आदाब. GM NEWS मध्ये आपले स्वागत आहे. गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालय शेगावात गतिमंद विद्यार्थ्यांचा मृत्यू. पहिल्याच दिवशी माझ्या मुलाचा योग्य उपचार केला असता तर मुलगा मृत पावला नसता, वडिलांची केविलवाणी प्रतिक्रिया. शेगाव येथील गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालयात एका अकरा वर्षीय गतिमंद विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना जानेवारी चौदा रोजी सकाळी सहा वाजता उघडकीस आली. ज्ञानेश दीपक आखरे अकरा, राहणार पाथर्डी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला असे मृतक गतिमंद विद्यार्थ्यांचे नाव असून त्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत निदान लागले नाही. विद्यार्थ्याच्या मृत्यूमुळे प्रशासन खळबळून गेले आहे. तर विद्यालयातील सत्तावन्न विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आल्यानंतर त्यातील आणखी काही मुलांनी पोटदुखीचा त्रास होत असल्याचे सांगितल्याने त्यातील तिघांना अकोला रेफर करण्यात आले आहे. तर आठ विद्यार्थ्यांना सईबाई मोटे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात भरती केले आहे. अकोला रेफर केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये भावेश अनथा काळे, रा. रायपूर, ता. मेहकर, राजदीप रत्नदीप हिवाळे व अभिषेक वामन हे विद्यार्थी असून सईबाई मोटे रुग्णालयात आठ विद्यार्थी भरती आहे. विद्यालयातील विद्यार्थ्यांना हगवणीचा त्रास होत असल्याने त्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र झालेल्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूचे कारण शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच खरे समोर येईल, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. विद्यालयातील विद्यार्थ्यांना दररोज दोन्ही वेळ ताजा आहार दिला जातो. त्यांच्या नियमित आरोग्य तपासण्या करण्यात येतात. तसेच त्यांच्या उपचारासाठी पूर्ण वेळ परिचारकीची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र सदर विद्यार्थ्यांची प्रकृती दोन दिवसांपासून ठीक नव्हती, परंतु आज अचानक त्याची प्रकृती जास्त बिघडल्याने त्याला तात्काळ सईबाई मोटे रुग्णालयात नेले असता त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यावेळी एसडीओ रामेश्वर पुरी, तहसीलदार दीपक बाजड, ठाणेदार नितीन पाटील यांनी विद्यालयात भेट देऊन पाहणी केली व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. याप्रसंगी डॉक्टर बनोले, डॉक्टर गासे, डॉक्टर तायडे यांच्यासह आरोग्य सेविका पांडव, वखरे, बोरखडे, थोरात, रंगारी, लांजेकर, कसबेकर यांनी विद्यार्थ्यांची तपासणी केली. गजानन महाराज मतिमंद विद्यालयाच्या मुख्याध्यापकांना विचारणा केली असता मृत विद्यार्थी दोन तीन वर्षापासून आजारी असल्याचे त्यांनी सांगितले. परंतु मृतक मुलाच्या वडिलांना विचारणा केली असता माझ्या मुलाला कोणताही आजार नव्हता असे त्यांनी सांगितले. तसेच माझ्या मुलाला पहिल्या दिवशी दवाखान्यात आणल्यानंतर त्याची प्रकृती चांगली नसताना सुद्धा त्याला परत विद्यालयात आणले आणि दुसऱ्या दिवशी परत त्याची प्रकृती बिघडल्याचे सांगितले, परंतु तो त्यावेळेस मृत पावलेला होता. जर त्याला पहिल्याच दिवशी रुग्णालयात भरती ठेवले असते तर तो मृत पावला नसता, अशी केविलवाणी प्रतिक्रिया मृतक मुलाच्या वडिलांनी दिली. मात्र विद्यालयाच्या संचालक व मुख्याध्यापक यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली.
मतिमंद विद्यालयामध्ये होता तो मुलगा काही म्हणजे अन्नातून जे बाधा झाली त्या बाधामुळे तो एक्सपायर झाल्याचं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्याचे पालक आमच्यासोबत आहेत. नेमकं तुमच्या मुलाचं नाव काय होतं आणि काय झालं?
हां, ज्ञानेश दीपक आखरे.
हां, पाथर्डी.
पाथर्डी.
हां, किती वर्गात शिकत होता?
तो तिसरे.
तिसऱ्या वर्गात. काय वय होतं त्याचं?
अकरा वर्ष.
अकरा वर्ष. काय झालं?
काल यांचा फोन आला आम्हाला पाच साडेपाच वाजता, याले संडास लागली, याची तब्येत जरा जास्त आहे.
हं, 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 हं,
म्हटलं ठीक आहे. मग डबल रात्री आठ वाजता फोन केला तर हे म्हणत दवाखान्यात आणलं, दवाखान्यातून शाळेत नेलं, तब्येत आता थोडी बरी आहे.
हं, हं, हं. बरी आहे. हं,
मग सकाळी आम्ही येऊनच राहिलो सकाळी.
हं,
तर सकाळी मग मी बसमध्ये होतो तर यांची कॉल आली मला की बा लवकर या लवकर या.
हं.
म्हणजे यांनी दवाखान्यात नेलंच नाही त्यांनी.
नेम नेमकं यांनी तुमच्यापासून लपवून ठेवलं का प्रकरण?
हरग हलगर्जीपणा केला, दवाखान्यात लवकर नेलं.
हलगर्जीपणा केला असं वाटलं का तुम्हाला यांनी?
आता काल सांगितलं, इथून तिथं नेल्यावर असं वाटलं का तब्येत चांगली आहे ना म्हणून तिथं नेलं.
हं. तुम्हाला माहिती केलं नाही की आता असं असं झालं म्हणून?
नाही, इथं आणलं हे माहिती केलं होतं आपल्याला,
हां, म्हणजे मात्र त्याची डेट कुठं कुठं झाली?
डेथ सांगितलं नाही आम्हाला माहीत. आम्ही याच्या पहिले डेथ व्हायला होती तिथं दवाखान्यात.
हं.
बरं, तुम्हाला काय वाटतं की त्यांनी आम्हाला हे सांगितलं की बा तुमच्या पु त्या तो जो डेट झालेला मुलगा आहे त्याला दोन तीन वर्षापासून प्रॉब्लेम होता,
नाही नाही सर, तसं आजारी असतात मग इथं ठेवला असता का आपण?
त्याचा रक्ताचा प्रॉब्लेम होता, हे प्रॉब्लेम असं त्यांनी सांगितलं.
नाही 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 नाही.
हे हे खोटं आहे का?
आपल्याजवळ त्याचे डॉक्टरचे रिपोर्ट आहेत, त्याला काही बिमारी जर असेल तर.
हं.
फक्त तो असा होता कमी दिवसाचा व्हायला होता, तर डॉक्टर म्हणे याच्या बुद्धीचा विकास थोडा थोडा होईल, लेट लेट होईल.
हं, हं.
जसं जे आता दोन
बरं, तुमचं आता तुमचं आता ते जे काही शालेय प्रशासन आहे याच्यावर काय म्हणणं आहे, काय काय आरोप आहेत ते काही
आरोप का आता हे रिपोर्टवर आहे आता, तसं को कोणावर आरोप काय करू शकतो
खाण्यामधून काही वाटलं का झालं असं, म्हणजे संडास लागली असं सांगितलं तुम्हाला?
आता आपण तर इथं नव्हतो ना. हा, संडास लागणं एवढं सांगितलं.
ठीक आहे, ठीक आहे. गजानन महाराज मतिमंद विद्यालय या ठिकाणी विषबाधा झालेली आहे असं एक आम्हाला एक अशी बातमी आली आणि त्या बातमीच्या निमित्ताने आम्ही सईबाई मोठे रुग्णालय शेगावमध्ये दाखल झालो आणि शेगावमध्ये दाखल झाल्यानंतर जेव्हा माहिती पडलं तेव्हा प्रथमदर्शी आम्ही ओरली चर्चा केल्या केली असता जे मुख्याध्यापक आहेत यांनी सांगितलं की एकच विद्यार्थी या ठिकाणी बाधित झाला होता. मात्र जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा आम्हाला खरी जे काही घटना आहे ते कळाली, कारण या ठिकाणी सहा सात विद्यार्थी बाधित झालेले आहेत. त्यापैकी दोन विद्यार्थ्यांना रेफर केलेला आहे अकोला आणि एका विद्यार्थ्यांची डॉक्टरच्या सांगण्यानुसार एका विद्यार्थ्याची डेथ झाल्याचं डॉक्टरांनी आम्हाला त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. आणि हे डेथ दवाखान्यात झालेली नसल्या नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलं. हे डेथ त्या रुग्णालय आपल्या शाळे विद्यालयात झालेली असल्याचं त्यांनी सांगितलं. उर्वरित विद्यार्थी आहेत सोबत. तर या संदर्भात स्पष्ट योग्य ते स्पष्टीकरण घेण्यासाठी आमच्यासोबत आहेत त्या विद्यालयाचे मुख्याध्यापक मुंडे साहेब, काय म्हणता तुम्ही?
मुख्याध्यापक मुंडे साहेब.
आता आमच्यासोबत बोलले त्यावेळेस तुम्ही म्हणा की एकच विद्यार्थी आहे, मात्र आम्ही आतमध्ये गेल्यानंतर हे सरळ कळालं, मग तुम्ही असं खोटं काय बोलता?
हो हो सकाळी खोटा विषय नाही. तिथे मी पोस्टमॉर्टमच्या तिथे थांबवलो होतो.
हम्म, हम्म,
इकडे हे मुलं घेऊन आले, हे मुलं घेऊन आले कारण आम्ही सकाळी सकाळी सुद्धा फोन केले.
हम्म, हम्म, हम्म,
किती एकशे ऐंशी वर काही तर मुलांना एकदा तपासून घ्या बा, आपल्या डोक्यातली शंका निघून जाते.
हम्म, हम्म,
कालचा जो मुलगा आहे तर काल दुपारी जो तो मुलगा आपण इथे एक आणला होता, त्याला नर्ससुद्धा दिली होती इथे आणि तो मुलगा चांगला झाला तो काल.
हम्म,
आणि काल दिव्यांगाच्या क्रीडा स्पर्धा होत्या, जवळपास सातशे मुलं होते आपल्याकडे.
सर्व जेवण
टोटल जेवण झाले त्यांचे सातशे पैकी. या मुलाला दीड वर्षापासूनच तसा आजार आहे.
हम्म. नाही, पण तुम्ही म्हणत होते एकच मुलाचे सांगताय तुम्ही, मात्र या ठिकाणी
तर ऐक ना, हा तर त्यावेळेस एकच मुलगा आणला होता. सकाळी मी अजूनही तोंड धुतलं नाही आहे, तर मी सकाळी आलो तर मी इथेच थांबलेलो होतो.
हम्म, हम्म.
टोटल अकरा विद्यार्थ्याची आहे.
टोटल अकरा विद्यार्थ्यांची यादी आहे आतमध्ये.
हा, तर त्याच्यानंतर बरोबर आहे. तर आपण तपासासाठी या मुलांना की बा नेमका आहे काय, आपल्याला सुद्धा ते त्याचं निदान झालं पाहिजे.
ही वापस चालले हे नॉर्मल
हम्म, हम्म.
त्यासाठी शेजोळे सरांनी मला फोन केला, वसतिगृह अधीक्षक.
अधीक्षक आहेत आहे ना, वसतिगृह अधीक्षक आहेत आमच्यासोबत शेजोडे साहेब, काय म्हणाल?
सगळ्याच
हे जे विद्यार्थी आहेत, पहिले आपण सांगत होता की दोन विद्यार्थी जे अकोला रेफर केले होते त्यापैकी तब्येत बरी आहे, वापस आले वगैरे असं सांगत होते. आता अकरा विद्यार्थ्यांची यादी आहे.
अकरा सर हे टीम गेली होती आमच्या विद्यालयात चेक करायला, त्यांनी हे इथं पाठवले. हे आता नॉर्मल म्हणून घरी वापस चालले पाहिजे.
हम्म.
हा, हे सर्व वापस चालले, नॉर्मल विद्यार्थी आहेत सर्व, चेक
चार
नाही हे
करायला आले होते.
चार ॲडमिट आहे ना.
हा, ते दोन अकोल्याला पडले, तेही नॉर्मल आहे सध्या, तब्येत चांगली आहे त्यांची.
मग
मग आता एकाची डेथ झाली असं डॉक्टरने सांगितलं.
हां हां त्या त्याचंच बोलत होतो मी.
हां.
हां, त्याला काल इथं दाखवलं, चेक केलं, आम्हाला माहीत पडल्याबरोबर दुपारी त्याला संडासमध्ये थोडंसं ब्लड वाटलं आम्हाला, आम्ही ताबडतोब इथं रेफर केलं.
हम्म.
तर आमची परिचारक सोबत होते आशिष दामोदर म्हणून, आणि आमची सो काळजीवाहक सोबत एक त्या सोबत इथं चेक केल्यानंतर इथं सलाईन त्याला ट्रीटमेंट झाली आणि नंतर पुन्हा त्याला आणलं, शाळेत आणलं विद्यालयात.
हम्म. हम्म.
आणि आणखी सकाळी तब्येत त्याची व्यवस्थित, फोन आला ताबडतोब हे झाली, आम्ही ताबडतोब इथं आणलं. तर इथं यांनी डॉक्टरांनी असं
नाही, संडास उलट्याचा प्रकार झाला असा हा डॉक्टरने सांगितलं ना, तुमच्या देखत सांगितलं डॉक्टरांनी.
नाही, संडास उलट्याचा नाही, नाही नाही, संडास उलट्या नाही सर, नाही नाही
खोटं बोला तुम्ही. डॉक्टर आहे काय?
डॉक्टर डॉक्टर
नाही नाही मी सांगतो
त्यांनी सांगितलं, डॉक्टरचं स्टेटमेंट आमच्याकडे आहे,
त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की
उलट्या
आमच्याकडे लाईव्ह स्टेटमेंट आहे.
संडास उलट्या, डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या देखत, ऐकलं तुम्ही, डॉक्टरांनी सांगितलंय.
संड्या उलट्या नाही, संडास
तुम्ही खोटं बोलताय.
आपल्या अं, विद्यालयामध्ये विद्यार्थी हॉटेलवर काम करतात.
तर सातशे विद्या
हा,
हॉटेल हॉटेलवर काम करतात.
हॉटेलवर काम पाठवा खोटं.
कुठं
नाही सर, माझे
हॉटेलवर जी समजा म- म्हणजे, अं, याची हॉटेल आहे तुमची.
हॉटेलच नाही आहे आमची.
जे खानावळ आहे तुमची त्या खानावळ
हॉटेलवर नाही करत सर मुलं काम सर.
नाही, खानावळ नाही, खानावळ नाही,
हा, तर तिथे जिल्हा समाज कल्याण अधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांनी साडेनऊ वाजता जेवण केलं आणि
हां
जेवण करून गेले कार्यक्रम.
त्यानंतर त्यांना डबा देऊन त्या गेल्यात.
आणि सातशे विद्यार्थी जेवण करून गेले काल,
सर, आपल्या महाविद्यालयातूनच माहिती मिळाली आहे की या विद्यार्थ्यांना मी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय शिकवण्यासाठी हे काम शिकवत आहे.
त्याच्या अगोदर हा हो, तर ते ती वोकेशनल शिक्षण आहे ते.
ते अठरा वर्षानंतर सर.
नाही नाही आत्ताच यांना म्हणजे शिक्षण देत आहे, तर ही मुलं हॉटेलवर काम करतात.
तुमच्याकडे ऑथराईज आहे काय कोर्सचं हे आहे काय? हॉटेल मॅनेजमेंटचं हे आहे का तुमच्याकडं?
तुमच्याकडे
मग कसं काय घेता
नाही नाही नाही,
आहे का असं काही व्यवस्था?
तुम्ही?
तसा नसतं. या मुलांना, हे मतिमंद मुलं आहे.
नाही नाही, तुम्ही त्याचा वापर बालमजूर म्हणून वापर करून घेताय.
याचा अर्थ हा, हॉटेलमध्ये वाढवून
कुठलं? त्यांना तुम्ही ट्रेन जर केलं तर ते स्वतःच्या पायावर उभे राहतात साहेब.
हां, मग त्यांना क कलाकृती शिकवा ना, विणणं शिकवा, क- खुर्च्या विणणं ते आणि हॉटेलमध्ये काम करणं पण आहे.
आणि या पूर्ण भारतामध्ये मग ते आहे ना, अगरबत्ती बनवणं, मेणबत्त्या बनवणं. हॉटेल नाही आहे आमच्या इथं.
मग
हॉटेल
हॉटेल कोण म्हणतं?
सर, आहे ना, फुटेज आहेत ना आमच्याकडे
मग आम्हाला माहीत पडते ना.
हा,
हॉटेलचे, आहे फुटेज आहे.
आहे आमच्या व्हिडिओ पण आहे.
हॉटेल नाही आहे.
हॉटेल.
हां,
हॉटेल तुम्ही दाखवा.
तुमच्या गेटच्या बाहेरला जे हॉटेल आहे ना, तिथं विद्यार्थी काम करतात.
ठीक आहे, कट करू.
आजी.